लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रीय शहरी रोजगार अभियानाअंतर्गत योजने स्पार्क 2023-24 आणि पंतप्रधान पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीची दखल घेत नाशिक महापालिकेला प्रेस 2023-24 हे पुरस्कार जाहीर झालेले आहे. नवी दिल्ली येथे 18 जुलै रोजी या पुरस्कारांचं वितरण केलं जात आहे. महापालिकेकडून राष्ट्रीय शहरी रोजगार अभियानाअंतर्गत आत्तापर्यंत 1836 महिला बचत गट तयार करण्यात आले. 1601 लाभार्थ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यात आलं. 12,232 लाभार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण देण्यात आलं. बेघर व्यक्तींकरता 2 बेघर निवारे उभारण्यात आलेले आहेत. PM Svanidhi योजनेअंतर्गत मनपाला 29,721 उद्दिष्ट प्राप्त झालेलं होतं. या अनुषंगानं 137% पथविक्रेत्यांनी योजनेसाठी बँकेकडे ऑनलाईन अर्ज केलेले आहे. बँकांनी 128% कर्ज मंजूर केलेले आहे. त्यापैकी 125% पथविक्रेत्यांना कर्ज आतापर्यंत वितरित करण्यात आलेलं आहे. दोनही योजनांमध्ये महानगरपालिका योजना सुरू झाल्यापासून उत्कृष्ट काम करते. शहर आणि गृहनिर्माण मंत्रालयाद्वारे आयोजित उत्कृष्टता की ओर बढ़ते कदम कार्यक्रमात 18 जुलै रोजी स्टीन ऑडिटोरियम, इंडिया हॅबिटट सेंटर, नवी दिल्ली येथे हा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांना आमंत्रित करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.